नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रोडपासून, हायवेपासून एकदम जवळ, रोडपासून दुसरा प्लॉट, 100 फुटी रोडपासून जो प्लॉट आहे तो दुसरा प्लॉट आहे आणि साईज जी आहे ती छोटी आहे, 20 बाय 40, 800 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. ओनर गुंठेवारीचं काम चालू आहे, गुंठेवारी कंप्लीट करून देणार आहेत. तुम्हाला ह्या प्लॉटवरती कोणतीही बँक लोन देऊ शकते. आता आपण कळंब रोडला आलो आहोत. कळंब रोडचं तुम्हाला रेल्वे फाटक बघून घ्या आणि हा कळंब रोड आहे, हा MIDCला जायचा रोड आहे, हा MIDCला जायचा रोड आहे आणि आजूबाजूला जी वस्ती आहे ती फुल भरलेली आहे. हा प्लॉट आहे, घराच्या बाजूला जो प्लॉट आहे तो रिकामा, दोन घराच्या मधला जो प्लॉट आहे तो प्लॉट आहे. 40 बाय 40चा प्लॉट होता, म्हणजे दोन प्लॉट होते 20 बाय 40चे. यात एक प्लॉट सेल आउट झालेला आहे, एक प्लॉट शिल्लक आहे. आपल्या प्लॉटकडे जायला जो रोड आहे हा समोरचा मुरुम टाकलेला हा रोड आहे. आजूबाजू लोकेशन तुम्ही पाहू शकता. हा मोठा रोड आहे, मोठ्या रोडपासून दुसरा प्लॉट येतो. हा रोड आहे पंढरी नगरी, आपला प्लॉट पंढरी नगरीमध्ये येतो आणि इथून बिडवे कॉलेज, महिला तंत्र निकेतन, नवीन कलेक्टर ऑफिस, पुन्हा 5 नंबर चौक, MIDC, हा सेंटर पॉईंट प्लॉट येतो. इथून ही सगळ्या जी गोष्टी आहेत, शाळा वगैरे हे जवळ पडतात. हा रोड आहे आणि हायवेपासून अगदी दुसरा प्लॉट येतो. येणे ओनर गुंठेवारी कंप्लीट करून देणार आहेत. या प्लॉटवरती तुम्हाला कोणती बँक लोन देऊ शकते. आपल्याला जर रोडपासून जवळ प्रॉपर्टी पाहिजे असेल तर ह्या प्रॉपर्टीचा नक्की विचार करावा. आता आपण आपल्या प्लॉटकडे जात आहोत. रोडला लागत एक प्लॉट, हे बाजूचं घर आणि घराला लागून आपला प्लॉट येतो. हा कळंब रोड, समोरच्या साईडला तुम्ही जो पाहता तो कळंब रोड. इथून 5 नंबर चौक एक 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. हा 20 बाय 40 दोन प्लॉट होते, दोन प्लॉटपैकी एक प्लॉट सेल आउट झालेला आहे, एक प्लॉट शिल्लक आहे. हा समोरचा 20 फुटाचा रोड, दिशा जी आहे ते पूर्व येते. ही पाण्याची टाकी आपल्या प्लॉटजवळ झालेली आहे, कलेक्शन पण आलेले आहेत. हा 20 फुटाचा रोड आहे, पंढरीनगरमधून आलेला. हा आपल्या प्लॉटसमोर 20 फुटाचा रोड आहे. 20 बाय 40, लांबी 40 आहे आणि रुंदी 20 आहे. घराच्या शेजारचा प्लॉट सेल आउट झालेला आहे, फक्त एक प्लॉट शिल्लक आहे. ज्यांना कोणाला हायवेपासून जवळ प्रॉपर्टी पाहिजे असेल किंवा घरासाठी प्लॉट पाहिजे असेल त्यांनी ह्या प्लॉटचा नक्की विचार करावा. ओनर ह्या प्रॉपर्टीचा रेट फक्त 2200 रुपये स्क्वेअर फूट सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्ती करतील. छोटा प्लॉट आहे, रोडपासून जवळ प्लॉट सध्याच्याला भेटत नाही आणि चांगली प्रॉपर्टी आहे इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा घर बांधण्यासाठी. पाण्याची टाकी तुम्ही पाहू शकता. आता तुम्हाला जो पलीकडची एंट्री आहे, पलीकडचा रोड, ते तुम्हाला दाखवून घेतो.
आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. जाहिरात करण्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे नाहीत. शेत असो, जमीन असो, प्लॉट असो, घर असो किंवा तुमचं एखादी प्रॉपर्टी भाडेतत्वावर द्यायची असेल तरी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हा 20 फुटाचा रोड आहे. पंढरीनगरीचा जो बोर्ड आहे त्या बोर्डापासून आलेला रोड आहे. आधी अगदी चांगली प्रॉपर्टी आहे आणि रोडपासून जवळ आहे. घर करण्यासाठी चांगलं लोकेशन आहे. ही पाण्याची टाकी पण झालेली आहे. नळाचं कलेक्शन आलेलं आहे. शाळा, MIDC, नवीन कलेक्टर ऑफिस, निकीबारचा चौक, 5 नंबर चौक थोड्याच अंतरावरती आहेत. हा रोड पाहू शकता तुम्ही. 2200 रुपये स्क्वेअर फूट रेट ओनर सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्ती करणार आहेत. हा रोड आहे समोरचा 20 फुटाचा पंढरीनगरीमधून आपल्या प्लॉटकडे येणारा हा कळम रोड आहे. आजूबाजूचं लोकेशन चांगलं आहे. ज्यांना कोणाला छोटी प्रॉपर्टी आणि रोडपासून जवळ पाहिजे असेल त्यांनी या प्लॉटचा नक्की विचार करावा. अशाच काही नवीन व्हिडिओसोबत येऊ.